आपण पाहत नसतो, तर हजारो लोकांचा कष्ट तिथं असतं.
आष्टी तालुका देवळाली येथे सविताताई गोल्हार, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा.
तसंच आहे परमेश्वर आज यशस्वी आहे, त्याच्या पाठीमागे प्रथमतः त्याची आई, वडील, भाऊ, त्याचे मी म्हणतो ना मित्रमंडळी, नातेवाईक, सगळे सोयरे यांचा सगळ्यांचा सहभाग.
आपण त्यांचं जाणून घेऊया. शिक्षण घेत असताना अनेक खडतर अडचणीचा सामना करावा लागतो, परंतु आपण शिक्षण घेत असताना आपल्याला काय व्हायचे त्यासाठी मेहनत करावी लागते.
पण आता तरुण पिढीनं हा परमेश्वराचा अभ्यास केलाय, तर तरुण पिढीनं परमेश्वराचा अभ्यास करावा की त्यानं कशा पद्धतीने केलं, कुठे शिकला. मी विचारलं तर ते म्हणले आश्रम शाळेत.
लोकसेवा न्यूज मराठी, नितीन कांबळे,
मला तर दोन मिनिटं असा विचार केला की आपण आज हे तरुण लहान लहान मुलं आहेत आमचे पा माता पालक वर्ग, आम्ही गाडीत बसवताना मुलांना पाच पाच पंधरा पंधरा वीस वीस किलोमीटर बाहेर पाठवतो.
कडआष्टी.
कशासाठी? की शिक्षण चांगलं मिळावं म्हणून. आता ज्यांना म्हणजे परमेश्वराने जेव्हा सांगितलं की मी तिथं शिक्षण झालं, तर मला असं वाटलं की खरंच याचे कष्ट आहेत ना लेकराचे. आता शिवसेनांनी ते दराडे साहेबांनी सांगितलं खाणं आणि गांधी साहेबांनी बाहेर राहणं इतकं सोपं नाही, कारण आई जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा मुलं ताट फेकून देते, ही भाजी नको. मग आमच्या माता भगिनी नवऱ्याच्या आवडीची एक भाजी, मुलांच्या आवडीची भाजी, सासू सासऱ्यांच्या आवडीची भाजी, सगळ्यांच्या आवडी जपले जातात. पण जेव्हा आपण बाहेर राहतो.